महाराष्ट्रामध्ये सध्या एक विषय अतिशय महत्त्वाचा जो पेटत आहे तो म्हणजेच मराठा समाजाच्या कुणबी या आरक्षणासाठी. मराठा समाज हा कुणबी समाज आहे आणि याच्याचसाठी हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि कोल्हापूर गॅजेटचा या ठिकाणी वापर करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील सातत्याने करत आहेत. तर दुसरीकडे नवी मुंबईपासून परत गेल्यानंतर तब्बल 8 महिन्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे पुन्हा परतले. मुंबईमध्ये उपोषण सुरू झालं आणि या ठिकाणी ऐन गणेश उत्सवाच्या काळामध्ये सरकारच्या नाकीनऊ आणले. या ठिकाणी मराठवाड्यातील महाराष्ट्रातील मराठा समाज बांधव या ठिकाणी उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आझाद मैदान आणि संपूर्ण मुंबईमध्ये या ठिकाणी आलेला आपण बघितला. याच वेळी आता मनोज जरांगे पाटील यांची पहिल्या दिवसापासून साथ देणारे, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी कायद्याची लढाई लढणारे वकील, ज्या वकिलाने आतापर्यंत संघर्षाच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांना साथ दिली, त्यांनी मात्र याच संघर्षाच्या काळामध्ये आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे काही मुद्दे मांडलेले आहेत, ज्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं असं जरी म्हणत असतील तरी अनेक अडचणीही समोर आहेतच असं त्यांनी थेट उल्लेखच करून दाखवलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी ही अतिशय धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे आरक्षण मिळवलेलं आहे त्याच मराठा आरक्षणासाठी महत्त्वाची जी लागणारी कागदपत्रे आहेत त्याच कागदपत्राच्या संबंधामध्ये आता अनेक अडचणी येणार असल्याचं थेट या ठिकाणी मराठा समाजाचे जे वकील आहेत योगेश केदार यांनी सांगितलेलं आहे. मराठवाड्यात केवळ 1,500 गावांमध्येच कुणबी नोंदी उपलब्ध असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या जीवाविरोधात ओबीसी आक्रमक झालेला आहे. छगन भुजबळ कोर्टात जाणार आहेत तर अनेक लोक कोर्टात जाणार आहेत. योगेश केदार यांनी म्हटलं आहे की कुणबी प्रमाणपत्र कधीही रद्द होऊ शकतं, त्यामुळे कुणबी मराठा, मराठा कुणबी नावाने प्रमाणपत्र नको, त्यासाठी आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या अशी मागणी धाराशिवातील मराठा क्रांती मोर्चाने केली आहे. नव्या मागणीमुळे संभ्रम पसरू शकतो, त्यामुळे आधीच सांगतो की ज्यांच्या नोंदी 1967च्या सापडलेल्या आहेत त्यांना वंशावळ जुळत आहे, त्यानंतरच्या लोकांची वंशावळ जुळत नाही आणि याचमुळे अनेक लोकांच्या मराठा आरक्षणाच्या ज्या प्रमाणपत्र जात वैधता प्रमाणपत्रावेळी रद्द होऊ शकतात. त्यामुळे मराठा समाजाला दोन दोन वेळा शैक्षणिक आणि सामाजिक या ठिकाणी जे ठरवण्यात आलेलं आहे त्यानुसार या ठिकाणी मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी आता होऊ लागलेली आहे. यामुळे मनोज जरांगे पाटील यांची साथ केदार यांनी सोडली की काय, की नवीन मागणी आता ते करू लागले आहेत, याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.